नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 17 नोव्हेंबर 2025 आणि आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील पहिली पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7180 रुपये. आपल्याकडे दुसरी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 6935 रुपये. आपल्याकडे तिसरी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7200 रुपये. आपल्याकडे चौथी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7240 रुपये. आपल्याकडे पाचवी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळाला आहे 7165 रुपये. आपल्याकडे सहावी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला मिळाला आहे 7185 रुपये. आपल्याकडे सातवी पावती आहे, त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला मिळाला आहे 7120 रुपये. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोज दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.